Be perfect पुस्तकामध्ये नक्की काय आहे? हे पुस्तक एवढी लोक का ऑर्डर करतायत? पुस्तक नक्की येईल का? ऑनलाईन पैसे पाठवायचे का नाहीत? हे फ्रॉड तर नाहीये? पोचायला उशीर झाला तर टेन्शन येतं किंवा पैसे गेले का काय? असे बरेचसे प्रश्न मनामध्ये तुमचे येतात किंवा तुम्हीही आम्हाला विचारत असता. आजचा व्हिडिओ याचसाठी असणार आहे. मी स्वतः या Be perfect पुस्तकाचा लेखक तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं देतोय. पहिली तर गोष्ट, आपलं पुस्तक 100% पोचतं ही आम्ही स्वतःही गॅरंटी देत असतो. का गॅरंटी देतोय? कारण आतापर्यंत जेवढ्या काय ऑर्डर झाल्या, आता जवळजवळ आम्ही 70,000चा टप्पा पार करतोय. आतापर्यंत जेवढ्या काय ऑर्डर झाल्या सगळी पुस्तकं घरपोच झालेली आहेत, एकही पुस्तक माघारी आलेलं नाही. कारण पुस्तक पोहोचवण्यावरती आणि चांगल्यात चांगली सर्व्हिस देण्यावरती माझा आणि माझ्या टीमचा खूप मोठा रोल असतो आणि आमची ती जबाबदारी पण आहे. कारण तुमचे फीडबॅक एवढे चांगले येतात, ते फीडबॅक बघितल्यानंतर आनंद होतो आणि असं वाटतं की अजून मोटिवेशन आम्हाला मिळतं आणि जास्तीत जास्त लोकांना जास्तीत जास्त पुस्तक पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो. आता तुमचा पहिला प्रश्न, पुस्तकामध्ये नक्की आहे काय? तर पुस्तक हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे वाचू शकतात. म्हणजे घरामध्ये चौथी पाचवी पासून ते तुमचं 50-60 वय असू दे, ह्या पुस्तकामध्ये तसे पॉइंट मी मांडलेले आहेत. तुम्ही म्हणसाल चौथी आणि पाचवीच्या मुलांना पुस्तकाचा काय उपयोग? आपण नाही म्हणत का लहानपणापासून मुलांना संस्कार आले पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, मुलांनी चांगलं राहिलं पाहिजे. इथूनच सुरुवात असते, कारण मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. हे चौथी पाचवी तिसरी हे जे एज असतं ते मुलांना इथिकेट्स आणि मॅनर्स देण्याचं वय असतं. याच्यामध्ये मी ते सगळे मुद्दे मांडलेले आहेत की कशा पद्धतीने टेबल मॅनर्स असले पाहिजेत, कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, मोठ्यांचा रिस्पेक्ट कसा केला पाहिजे, चिडचिडेपणा कसा कमी केला पाहिजे. इथून या पुस्तकांची सुरुवात होते. चांगलं व्यक्तिमत्व कसं असतं, वाईट व्यक्तिमत्व कसं असतं, हे दोन्ही मुलांना समजणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून पुढे जाऊन ते त्याच पद्धतीचं व्यक्तिमत्व घडवू शकतात. त्या पुस्तकाची सुरुवात इथून होत असते. त्यानंतर त्याचा ब्रेन डेव्हलप होत असतो. ब्रेन डेव्हलप होण्यामध्ये तुमचा लेफ्ट ब्रेन आणि राईट ब्रेन हे खूप चांगल्या पद्धतीने काम करत असतं. कशा पद्धतीने काम करते, EQ काय असतो, SQ काय असतो, या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये मी स्टेप बाय स्टेप मेन्शन केलेल्या आहेत. म्हणून हे पुस्तक खूप महत्वाचं आहे. प्रत्येक पेजवरती एक नवीन मुद्दा चालू होतो आणि एक नवीन मुद्दा संपून जातो, त्याच्यामुळे हे पुस्तक वाचायला बोर होत नाही. तुम्हाला डिटेल तर आम्ही सांगतच आहे, पण डिटेल माझी टीम पण तुम्हाला पाठवत असते. आणि पुस्तकाचा कव्हर जर तुम्हाला फोटोमध्ये बघायला मिळालं तर नक्की झूम करून बघा, इथं पण तुम्हाला मी डिटेल दिलेले आहेत. बऱ्याच जणांना बिझनेस करायचा असतो पण ट्रॅक माहित नसतो की कसा केला पाहिजे, भांडवल कसं गोळा केलं पाहिजे किंवा बिझनेसमध्ये एम्प्लॉई मॅनेज कसे केले पाहिजेत, सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये आहेत. जर तुम्ही इंटरव्ह्यू द्यायचे असतील, रिझ्युमी कसा बनवला पाहिजे, म्हणजे जर तुम्ही बिझनेस करत असाल किंवा जॉब करत असाल पुस्तक उलटं वाचायला घ्या, आणि जर तुम्ही रेग्युलर लाईफसाठी पुस्तक वाचत असाल तर पुस्तक सरळ वाचायला घ्या. मुद्दे खूप चांगले ह्याच्यामध्ये मेन्शन केलेले आहेत. ऑर्डर केल्यानंतर काळजी करू नका, तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी करत असाल किंवा प्रीपेड करत असाल, पुस्तक पोहोचवण्याची जबाबदारी पूर्ण माझी बी परफेक्टची टीम घेत असते. ज्यांनी पुस्तक घेतलेले आहेत त्यांचे फीडबॅक आमच्या प्रोफाईलवरती, इन्स्टाच्या प्रोफाईलवरती जा, Be perfect सनी नावाचा प्रोफाईल आहे, खाली मेन्शन करू, किंवा Be perfect group नावाचा आमचा प्रोफाईल आहे, तिथं बघा हजारो लोकांचे फीडबॅक आहेत.
ज्यांनी सांगितले की या पुस्तकामध्ये काय आहे, किती बदल झाला, किती चांगलं वाटलं. मला पण माहिती आहे मार्केटमध्ये भरपूर मोटिवेशनल पुस्तकं असतील. हे पुस्तक लिहिण्याच्या अगोदर मी 100 पुस्तकांचा नाही 1000 पुस्तकांचा अभ्यास केला आणि मग हे मुद्दे त्याच्यामध्ये मांडलेले आहेत. आपलं पुस्तक कोणाचाही कॉपी नाहीये. आपल्या पुस्तकाला ISBN code पण मिळालेला आहे. त्या पुस्तक कोणाचाही कॉपी नाही. चांगले मुद्दे. बऱ्याच वेळा हा प्रश्न पण येतो की चॅट GPT वरून लिहिलं असेल. अरे चॅट जीपीटीचा जमाना कधी आला? आता 2 ते 3 वर्ष झालं. माझ्या पुस्तकाची पहिली आवृत्ती आली होती, याच्यावरती मेन्शन केलेलं 2016 साली. त्यावेळेसचे फोटो आहेत पब्लिशिंगचे माझे, लक्षात घ्या. माझी पुस्तकं 2016, 17, 18 साली लिहिली गेली. त्यावेळेस चॅट जीपीटीचा आपल्याला काहीच माहित नव्हतं. चॅट जीपीटी आता आले. त्याच्यामुळे हे पुस्तक पूर्णपणे अभ्यास करून, रिसर्च करून, माझ्या अनुभवावरून मी लिहिलेलं आहे. कारण मी स्वतः जॉब केलेला आहे, स्वतः बिझनेस करतोय, स्वतः वेगवेगळ्या कॉलेजमध्ये जाऊन सेमिनार घेतोय, भरपूर लोकांशी माझी भेट होत असते, त्यातून भरपूर नॉलेज मला मिळत असतं. सगळं नॉलेज गोळा करून मी ह्या पुस्तकामध्ये टाकलेलं आहे. तुम्ही म्हणसाल की पुस्तक वाचून बदल होतो का? लक्षात घ्या, एक ठिणगी गरजेची असते मोठी आग लागण्यासाठी. ती ठिणगी पाडण्याचं काम माझं पुस्तक करत असतं. मला माहिती आहे आपल्यामध्ये पण भरपूर ज्ञानी आहेत, भरपूर जणांनी अभ्यास केलेला आहे, पण काही गोष्टींमध्ये आपण कमी पडत असतो. तर ते कमीपणा भरून काढण्याचं काम पण हे पुस्तक करत असतं. कारण माझं पुस्तक वकील असतील, डॉक्टर असेल, CA असेल, इव्हन पोलीस ऑफिसर असतील, यांनी पण माझं पुस्तकं घेतलेली आहेत. आपलं पुस्तक महाराष्ट्र प्लस महाराष्ट्राच्या बाहेर सौदी अरब, इंग्लंड, न्यूझीलंड इथपर्यंत पुस्तक गेले आहेत. म्हणजे काहीतरी पुस्तकामध्ये ह्या ताकद असेल. आणि 100% पॉझिटिव्ह फीडबॅक आतापर्यंत आलेले आहेत. एकही फीडबॅक असा नाही की सर तुमचं पुस्तक आवडलेलं नाही. आणि निगेटिव्ह फीडबॅक तोच देईल ज्याने पुस्तक वाचलेलं नसेल. ज्याने पुस्तक वाचलेले, लक्षात घ्या, 4 ते 5 पेजेस वाचल्यानंतरच मला फीडबॅक येतो की सर पुस्तक अप्रतिम आहे, वाचायला सुरुवात केली पण आता राहत नाही. तुम्ही हातामध्ये पुस्तक घेतलं की 100% शेवटपर्यंत वाचणार. कारण पुस्तक लिहिताना मी असं लिहिलंय की सगळ्यात आळसी जर वाचक असेल ना, ज्याला वाचनाचा कंटाळा आहे, ज्याने कधीच पुस्तक वाचलं नसेल, त्याने एक जरी पेज वाचलं ना सुरुवातीचं, तरी त्याला एक क्युरियोसिटी लागणार आहे की मी शेवटपर्यंत ह्या पुस्तकामध्ये काय काय आहे वाचणं गरजेचं आहे, त्याला ती गरज जाणवेल. जरी आपल्या मुलाला वाचनाची आवड नसेल, जरी तो चिडचिड असेल, कारण आजकालची मुलं बघा चिडचिड होत आहेत, तरी हे पुस्तक त्याच्या हातामध्ये द्या, नुसतं जवळ ठेवा. आज ना उद्या तो पुस्तक बघल आणि बघितल्यानंतर 100% तो सगळं पुस्तक वाचल आणि पुस्तक वाचल्यानंतर तुम्हालाच तो बदल जाणवल. अशा पद्धतीचं हे पुस्तक आहे. पुस्तक 100% येतं. आपलं जे पुस्तक आहे ते कुरिअरने होतं, त्यानंतर 3 ते 4 दिवस किंवा 5 ते 6 दिवस लागतात, डिपेंड तुम्ही सिटीमध्ये राहता का गावामध्ये राहता. डिटेल ऍड्रेस दिल्यानंतर पुस्तक 100% तुमच्यापर्यंत पोहोचतच असतं. 1-2 दिवस लेट झाला तर त्याच्या पाठीमागे रिझन असतं सुट्ट्यांचं, कारण वर्किंग डेजमध्येच आपलं पुस्तक हे तुमच्यापर्यंत पोहोचत असतं. तेव्हा पॅनिक न होता, कारण सगळे डिटेल तुमच्या व्हॉट्सअपला येतात, तुमच्या टेक्स्ट मेसेजला येतात, त्या पॅनिक न होता थोडंसं आमच्यावरती विश्वास ठेवून 1 ते 2 दिवस फक्त एक्स्ट्रा वाट बघायची आहे. आणि तुम्हाला वाटलंच की थोडंसं फ्रॉड वाटतंय किंवा थोडंसं इकडे तिकडे झाल्यासारखं वाटतंय, बिंदास्त कॉल करा. आमचे सगळ्यांचे पर्सनल नंबर आम्ही व्हॉट्सअपला ठेवलेले आहेत. असं नाही की ऑफिसचा नंबर आहे तो बंद लागेल असं काही नाही. बिंदास्त तुम्ही कॉल करून आम्हाला विचारू शकता, अपडेट घेऊ शकता. इथपर्यंत जरी विश्वास नाही बसला तरी पण ऑफिसचा पत्ता आम्ही दिलेला असतो किंवा आपलं ऑफिस बारामतीमध्ये आहे, कधीही व्हिजिट करू शकता. आणि एक लक्षात घ्या, 260 रुपयासाठी कोणीही फ्रॉड करणार नाही. तुम्हाला जर सर्व्हिस चांगली वाटली नाही, काय वाटलं नाही, बिंदास कॉल करा, विचारा सर हे काय भानगड आहे. पण वेळ लागला तर पॅनिक न होता थोडंसं वाट बघून हे चांगलं पुस्तक आपल्या हातामध्ये लवकर मिळेल ही आमची शाश्वती आहे आणि आमचा विश्वास आहे की हे पुस्तक तुम्ही मागवल्यानंतर तुम्ही आम्हाला 100% चांगले फीडबॅक देणार आहात. तर याचबरोबर माझं Be perfect बरोबर तुम्ही जर पाहिलं असेल, माझं स्पीक perfect पण एक पुस्तक आहे, त्यानंतर how to crack interview पण एक पुस्तक आहे. शक्यतो आता ही तिन्ही पुस्तकं मागवणं गरजेचं आहे. म्हणजे घरामध्ये ह्या गरजेच्या गोष्टी आहेत, लक्षात द्या. जसं व्यायाम करण्यासाठी आपण सायकल आणून ठेवतो ना, लोक गाडी असताना पण सायकल आणून ठेवतात, तसं मोबाईल असताना पण घरामध्ये पुस्तकं असणं खूप गरजेचं आहे. हे जुने विचार नाही आहेत, लक्षात घ्या, किंवा हे पॅशन म्हणून नाही, जुने जरी विचार असतील तर हेच महत्वाचे आहेत. कारण मोबाईल आपण थोड्या वेळ घेतो पण किती वेळ त्याच्यावरती जातो, किती नॉलेज मिळतं सांगू शकत नाही. पण पुस्तक आपल्याकडे लाईफ टाईम राहू शकतं. जवळ घरामध्ये हे पुस्तक तुम्ही चांगलं ठेवचाल, कुणीही वाचू द्या, त्यांना ह्याचा 100% फायदा होणारच आहे. आणि फीडबॅक वरूनच मी एवढं कॉन्फिडंटली तुम्हाला सांगत आहे. पुस्तकाबद्दल अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी स्वतः पर्सनली तुम्हाला रिप्लाय देईन. पण लवकरात लवकर ही पुस्तकं आपल्या घरामध्ये मागवून घ्या आणि एक पॉझिटिव्ह वातावरणाचा अनुभव घ्या. Be perfect, let's begin.